मी प्राध्यापक जयसिंग महादेव शिरसाट, राहणार बीड. मी रिटायर्ड प्राध्यापक आहे व पॅरालिसिस पेशंट आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की माझी मुलगी डॉक्टर स्नेहल रवींद्र घुगे हिचं अठरा सात दोन हजार बावीस रोजी रवींद्र महादेव घुगे, राहणार पानेगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना या व्यक्तीसोबत अरेंज मॅरेज पद्धतीने लग्न झाले आहे. परंतु रवींद्र महादेव घुगे याने लग्न झाल्यानंतर दोन महिन्यानंतर दररोज मारहाण करायला सुरुवात केली व तो अमानुष मारहाण करून घरातून पळून जाऊ लागला. विनाकारण मारहाण करणे, घरातून पळून जाणे असं त्याचं नित्याचं झालं होतं. लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत कमीत कमी त्याने पंधरा ते वीस वेळेस माझ्या मुलीस अमानुष मारहाण केलेली आहे व गावी पळून गेलेला आहे. त्यानंतर त्याला शोधण्यासाठी गावाकडे फोन केला तर त्याचे वडील नामे महादेव घुगे, भाऊ श्रीराम घुगे, आई आशा घुगे व बहीण योगिता घुगे सानप, योगिता सानप हे तिला जीवे मारण्याच्या धमक्या देऊ लागले आणि जर गावाकडे आलीस तर तुझा खून करू अशी भाषा वापरायला लागले. त्यामुळे माझ्या मुलीने जालना एस पी साहेबांची परवानगी घेतली व अंबड पोलीस स्टेशनमधून तिने स्वसंरक्षणासाठी चार पोलीस कॉन्स्टेबल सोबत घेऊन तिने पानेगाव येथे गेली. माझी मुलगी पानेगावमध्ये पोहोचताच रवींद्र महादेव घुगे यांचे वडील महादेव घुगे, आई आशा घुगे, भाऊ श्रीराम घुगे व बहीण योगिता सानप तिच्या अंगावर धावून आले व तिचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला. या संदर्भातील व्हिडिओ माझ्याकडे उपलब्ध आहे. पानेगावचे प्रतिष्ठित व व्यक्तिमत्व असणारे शिवाजी सानप, संजय सानप व सरपंच योगिता सानप यांचं नाव घेऊन श्रीराम घुगे हा माझ्या मुलीला व माझ्या कुटुंबियांना जीवे मारण्याच्या धमक्या देत होता देत आहे. मी शिवाजी सानप यांची मदत मागितली होती. शिवाजी सानप व संजय सानप यांनी यांना मी वारंवार सूचना दिल्या होत्या की रवींद्र महादेव घुगे हा माझ्या मुलीला अमानुषपणे मारहाण करत आहे. या संदर्भातील व्हिडिओसुद्धा मी त्यांना पाठवले होते. त्याचे व्हॉट्सअप रेकॉर्ड माझ्याकडे आहे. माझ्याकडे सर्व पुरावे आहेत. परंतु शिवाजी सानप व संजय सानप व सरपंच योगिता सानप यांनी माझी मदत केली नाही. त्यांनी कधीच रवींद्र महादेव घुगे यांना समजावून सांगितले नाही.
रवींद्र महादेव घुगे याने मुद्दामहून पुणे येथील Majestic Manhattan phase two I two zero five या राहत्या घराचे हप्ते भरणं बंद केलं आहे, ज्यामुळे बजाज क फायनान्स कंपनी या कंपनीचे कर्मचारी माझ्या मुलीकडून पैशाची मागणी करत आहेत. या संदर्भात संजय सानप यांना बजाजच्या एका कर्मचाऱ्याने फोन केला असता संजय सानप म्हणाले की त्या मुलीला घराबाहेर काढा, तिचा पसारा रोडवर फेका व घर निलाम करून टाका. या संदर्भातील संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. आता माझ्या मुलीवर बेघर होण्याची वेळ आली आहे. रवींद्र घुगे हा माझ्या मुलीला पानेगावमध्ये येऊ देत नाही व शिवाजी सानप व संजय सानप यांचा धाकवा दाखवून श्रीराम घुगे माझ्या मुलीला जीवे मारण्याचे धमकी देत आहे. रवींद्र महादेव घुगे हा माझ्या मुलीला तिची चूक नसताना बळजबरीने घटस्फोटाची मागणी करत असल्यामुळे तो घराचे हप्ते मुद्दाम भरत नाही व माझ्या मुलीला अशा प्रकारे ब्लॅकमेल करत आहे. परंतु माझ्या मुलीची काही चूक नसताना ती घटस्फोट देणार नाही व मी पण तिला देऊ देणार नाही, याची नोंद रवींद्र महादेव घुगे यांनी घ्यावी. जर माझ्या मुलीवर बेघर होण्याची वेळ आली तर मी जयसिंग महादेव शिरसाट जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला उपोषणाला बसेल व त्या दरम्यान जर माझ्या कुटुंबातील कोणत्याही सदस्यास कोणत्याही प्रकारची जर हानी झाली तर त्यास सर्वस्वी महादेव घुगे, रवींद्र घुगे, श्रीराम घुगे, शिवाजी सानप, संजय सानप, योगिता सानप व बाळासाहेब चौधर हे जबाबदार असतील. माझ्या जीवाचे जर काही बरे वाईट झाले तर प्रशासनाने यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मी विनंती करतो. कारण हे लोक माझ्या मुलीला नेहमी धमक्या देत आहेत, आम्ही तुझा कधीही काटा काढू असं ब बोलत आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे आदरणीय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांना अशी विनंती आहे की ज्याप्रमाणे पुणे येथील वैष्णवीचे प्रकरण घडले, त्यामुळे काही दिवसांनी स्नेहल घुगेचे प्रकरण घडण्याची सुद्धा मला भीती वाटत आहे. ज्या प्रकारे वैष्णवीच्या पालकांनी मुलगी सुखी राहावी यासाठी गाडी, सोनं, पैसा दिला, त्याप्रमाणे मी पण रवींद्र घुगे व श्रीराम घुगे, महादेव घुगे यांना माझ्या परिस्थितीनुसार जे काय होईल मी त्यांना आजपर्यंत देत आलेलो आहे. माझी मुलगी सुखी राहावी, तिचा संसार चांगला व्हावा यासाठी लाखो रुपये दिलेले आहेत. तसेच घरातील सामान, सोनं घेण्यासाठी कॅश स्वरूपात पण पैसे दिलेले आहेत. मी वारंवार पैसे पुरवलेले आहेत, परं परंतु ती ना वैष्णवीचा संसार सुखी झाला ना माझ्या मुलीचा. अशी आपणास विनंती, एवढीच विनंती आहे की आपण माझ्या मुलीला व मुलीबद्दल असलेल्या कायद्याचे कडक कठोरपणे पालन करावे व प्रशासनामधून ॲडजस्टमेंट आणि सेटलमेंट हे शब्द काढून टाकावे, तरच योग्य प्रशासन चालेल अशी विनंती करतो. आपण प्रशासनाला सक्त ताकीद द्यावी, नाहीतर मर्डरला आत्महत्येचा रंग देऊन अशाच काय कितीतरी मुली बळी पडतील. कोणाचं काही जात नाही मात्र व प्रशासनाचं नुकसान होत नाही, परंतु मायबापाच्या पोटचा गोळा गेला ना की मायबाप फक्त रडू शकतात, दुसरं काही करू शकत नाही. माझे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री साहेबांनी विनंती ऐकावी व त्याप्रमाणे सर्व जागरूक नागरिकांनी हा व्हिडिओ सर्वत्र पोहोचण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करावा ही विनंती. फक्त एवढीच विनंती राहील की वैष्णवीसारखेच माझ्या मुलीचे घडू नये याची मला भीती वाटत आहे व झोपही लागत नाही.